Holi असो किंवा गुढीपाडवा, आपल्याकडे सणासुदीला पुरणपोळीच बनवली जाते. तर आज मी मैदा, गव्हाचं पीठ न वापरता telchi puran poli बनवणार आहे. ही poli इतर पोळ्यांच्या मानाने अगदी वेगळी आणि रुचकर बनते. मी दाखवल्याप्रमाणे poli बनवली तर तुमचं पोट भरेल, पण मन अजिबात भरणार नाही. इतकी सुंदर रुचकर पुरणपोळी बनवून तयार होते. नमस्कार, मी प्रज्ञा, आपल्या चॅनल प्रिचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता poli बनवण्यासाठी इथं मी कुकरमध्ये एक वाटी हरभरा डाळ निवडून घेतली आहे. आता याच्यात पाणी ओतून डाळ स्वच्छ धुवून घेतली. नंतर याच्यात पाणी ओतूयात. आता इथं मला येळवणी काढायची आहे, तर मी एक वाटी डाळीसाठी चार वाटी इतपत पाणी ओतलं. जर तुम्हाला फक्त डाळ शिजवून घ्यायची आहे आणि येळवणी काढायची नसेल तर एक वाटी डाळीसाठी दोन वाटी इतपत पाणी पुरेसं आहे. याच्यात पाव चमचा हळद पूड आणि एक चमचा तेल घालून कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. आता डाळ शिजते तर इथं मी मैदा किंवा कणिक न वापरता telchi puran poli बनवणार आहे. तर बाउलमध्ये एक वाटी रवा घेतला, याच्यात अर्धा चमचा सैंधव नमक, एक चमचा तेल घालून चांगलं मिक्स केलं. नंतर याच्यात अर्धी वाटी इतपत कोमट दूध आणि लागेल तसं पाणी घालून रवा भिजवून घेतला. याच्यावर झाकण लावून वीस ते पंचवीस मिनिटे रवा मुरण्यास ठेवून दिला. कुकर थंड झाल्यावर कुकरचं झाकण काढून पाहिलं, डाळ मऊसूद आपल्याला जशी हवी तशी शिजली आहे. आता येळवणी आणि डाळ वेगळी करून घ्यायची आहे. नंतर अशा जाड बुडाच्या भांड्यात डाळ काढून घ्या, म्हणजे डाळीला चटका देताना डाळ खाली लागून करपणार नाही. आता इथं मी जेवढी डाळ घेतली त्याच वाटीने समप्रमाणात गूळ घेतला. हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुम्हाला पोळ्या कमी प्रमाणात गोड करायच्या असतील तर गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी करा. टेस्टसाठी अर्धा पाव चमचा मीठ घालून मीडियम फ्लेमवरती डाळीला चटका देऊन घेऊयात. हे पहा, या प्रकारे स्मॅशरनी डाळ स्मॅश केली की बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के पुरण इथंच मौसूद वाटलं जातं आणि राहिलेले वीस टक्के पुरण यंत्र किंवा मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेऊ शकतो. असं केल्याने काम अगदी सोपं होऊन जातं आणि पुरण वाटण्यास खूप वेळ जात नाही. पुरणातील पाणी आटून पुरण दाटसर बनत आलं की याच्यात वेलची जायफळ पूड घालायची आणि सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पुरण बनून तयार झालं. आता आहे ह्याच पुरणाच्या पोळ्या बनवण्यास घेतल्या तरी काही हरकत नाही, इतकं मऊसूत स्मॅशरनी पुरण बनलं आहे. तरी पण एखादी चुकून डाळ राहिली असेल तर त्यासाठी असं चाळणीतून किंवा मिक्सरच्या भांड्यातून स्मॅश करून घ्या, म्हणजे अगदी जसं हवं तसं मऊसूद लोण्यासारखं पुरण बनलं जातं. हे पहा, खूप छान पुरण बनून तयार झालं.
आता इथं रवा पण चांगला मुरला आहे. हा भिजवलेला रवा तुम्ही हाताने किंवा जर पटकन करायचा असेल तर असं मिक्सरच्या भांड्यात काढून पल्स मोडवर फिरवून घ्या. म्हणजे जसं हवं तसं झटपट कमी मेहनतीत रवा मऊसूद वाटून आपल्याला पोळीसाठी जशी हवी तशी कणिक बनवून तयार होते. बिना झंझटची वेळेची बचत करत पटकन त्याच्यात होऊन जातंय. हवं असल्यास तुम्ही वरवंटा घेऊन चेचून कणिक मऊसूद बनवून घेऊ शकता. आता कणिक बाउलमध्ये काढून थोडासा तेलाचा हात घेत कणिक मर्दून घेऊयात. हे पहा, खूप छान रव्यापासून अगदी लोण्यासारखी मऊसूद कणिक बनवून तयार झाली. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता पोळी बनवण्यासाठी हव्या त्या आकाराचा उंडा घ्यायचा, छोटा मोठा तुम्हाला पोळीचा आकार ज्या प्रमाणात हवा आहे त्या साईजमध्ये उंडा. तेलाचा हात घेत उंड्याचा उंड्याची छोट्या आकारात पारी बनवून त्याच्यात बसेल इतपत पुरण भरून गोल आकारात उंडा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, मी दाखवल्याप्रमाणे उंडा बनवून घ्या. नंतर पोळपाटाला आणि उंड्याला तेल लावून उंडा हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. असं केल्याने पुरण काठापर्यंत पसरलं जातं. नंतर लाटण्याला तेल लावून प्रेस न करता अलगद पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी telchi puran poli लाटून तयार झाली. आता तवा खूप गरम करायचा नाही, मीडियम गरम झाला की पोळी दाखवल्याप्रमाणे लाटण्यावर घेऊन अलगद पसरवली. नंतर तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूनी चांगली सोनेरी भाजून घ्यायची आहे. छान अशी पोळी टम्म फुगली आहे. या प्रकारे सर्व पोळ्या बनवून घेतल्या. मी तुम्हाला एक पोळी फोडून दाखवते. अगदी पोळीच्या कडेपर्यंत पुरण पसरलं आहे. आणि तुम्ही जर अशी रव्याची पुरणपोळी खाल्ली तर तुम्हाला मैदा कणकेची पोळी अजिबात आवडणार नाही. इतकी कुरकुरीत खुसखुशीत पोळी बनवून तयार होते. जशी आपण तिळाची शेंगदाण्याची पोळी बनवतो अगदी तशीच रव्याची पुरणपोळी बनवून तयार होते. तुम्ही ह्या होळीला अशी वेगळी पुरणपोळी बनवून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.